ताकद असूनही विंचूमाता काही तक्रार करत नाही, ती शांतपणे वेदना सहन करते. विंचूमाता पालकांच्या काळजीचा एक अनोखा प्रकार दर्शवितात, जे प्राण्यांच्या साम्राज्यात तुलनेने असामान्य आहे. ते आपल्या मुलांची काळजी कशी घेतात याचे मुख्य पैलू येथे आहेत. मुलांना जन्म दिल्यानंतर विंचू त्यांना पाठीवर बसवतात आणि ही मुले आपल्याच आईच्या पाठीचे मांस खात राहतात. ताकद असूनही आई काही बोलत नाही, तक्रार करत नाही, ती शांतपणे वेदना सहन करते आणि ही मुले तिचे मांस खात राहतात. आईला आता चालता येत नाही, पण मुलांना स्वतःच चालता येतं. तोपर्यंत त्यांच्या आईचाही मृत्यू होतो आणि ही मुले आपापल्या आयुष्यात मग्न होतात. आज आपल्यापैकी अनेकजण पूर्णपणे विंचूसारखे झाले आहेत. मूल जन्माला आल्यापासून आईवडील आपल्या मुलांसाठी शिक्षण, लग्न, निवारा मिळावा यासाठी साधनसंपत्तीची पर्वा न करता अहोरात्र मेहनत घेतात. पण दुर्दैवाने आपल्यापैकी अनेकजण आपल्या वृद्ध आईवडिलांची काळजीही घेत नाहीत आणि स्वतःचे ध्येय पूर्ण करण्यासाठी झटत राहतात, अगदी विंचूसारखा.